नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका ताईंसाठी एक अत्यंत गर्वाची गोष्ट आहे. नेमकी काय आहे बातमी हे सर्व आपण समजूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. वडिलांना कोरोना काळात गमावले, अंगणवाडी सेविका ताईने वाढवले, महाराष्ट्राच्या लेकीने पदक जिंकत नाव उंचावले. मित्रांनो, याबद्दलची सर्व अपडेट आपण जाणून घेऊयात. परिस्थिती माणसाला हतबल करते, पण जे परिस्थिती पुढे हतबल होत नाहीत तेच बदल घडवतात, अशी गोष्ट ग्रीष्मा थोरातची. वडील हे घरात एकटेच कमावते होते. कोरोनाच्या काळात त्यांना कुटुंबियांनी गमावले. घरावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला होता. आईने अंगणवाडी सेविकेची नोकरी करायला सुरुवात केली. ग्रीष्माने यावेळी आपले खेळावरचे प्रेम सोडले नाही आणि आता आपल्या वडिलांचे स्वप्न तिने पूर्ण केले आहे. ठाण्याच्या वेटलिफ्टर ग्रीष्मा थोरातने खेलो इंडिया युवा स्पर्धा 2023मध्ये मुलींच्या 76 किलो वजनी गटामध्ये रौप्य पदक जिंकले आहे. अनेक संकटांना सामोरे जाताना जिंकलेले हे पदक तिच्यासाठी खूप मौल्यवान आहे. गेल्या 2 वर्षापासून ग्रीष्माचे आयुष्य तिच्या दिवंगत वडिलांच्या आठवणीभोवती फिरत आहे. ग्रीष्मा 2022मध्ये ज्युनियर राष्ट्रीय स्पर्धेत 6व्या स्थानासह भुवनेश्वरहून परतल्यानंतर केवळ 4 दिवसांनी कोविड संसर्गामुळे वडिलांचे निधन झाले होते. मी 2022 साली भुवनेश्वरहून परत आल्यानंतर काही दिवसांनी माझ्या वडिलांना कोविडमुळे रुग्णालयात दाखल करावे लागले. आम्ही सर्वात वाईट परिस्थितीसाठी तयार नव्हतो आणि आम्हाला वाटले की बरे होतील, पण नशिबाने आमच्यासाठी काहीतरी वेगळेच लिहिले होते, अशी भावनिक ग्रीष्मा म्हणाली. ती संस्थानिक शाळेत 10वीच्या वर्गात शिकत आहे. माझ्या कारकिर्दीतील हा गेली 2 वर्षे आतापर्यंतचा सर्वात कठीण टप्पा होता. प्रत्येक वेळी मी ट्रेनिंगला जाते किंवा काहीही करायला सुरुवात करते तेव्हा वडिलांच्या आठवणी माझ्यासमोर येत राहतात. मी मानसिकदृष्ट्या खचली होते. मी कोणत्याही गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकत नव्हते, असे ती म्हणाली. माझे वडील चॉकलेटच्या कारखान्यात काम करायचे आणि ते कुटुंबातील एकमेव कमवणारे होते. हा काळ कठीण होता, पण माझ्या आईने तिच्या मर्यादित उत्पन्नातून कुटुंब कसेतरी सांभाळले आहे, असे ती पुढे म्हणाली. तिच्या आईने ठाण्यातील एका अंगणवाडी केंद्रात केअरटेकरची नोकरी स्वीकारली आणि त्या ग्रीष्मा तसेच तिच्या जुळ्या बहिणीच्या शिक्षणाचा खर्च त्यातून भागवत आहे.
खेलो इंडिया युथ गेम्स या आवृत्तीपूर्वी ग्रीष्मा पंचकुला व इंदूरमध्ये अनुक्रमे 6व्या व 4थ्या स्थानावर राहिली होती. ती स्वतःला प्रेरित करण्यासाठी धडपडत होती आणि तिने परिस्थिती बदलण्यात यश मिळवले. अरुणाचल प्रदेशातील इटानगर येथे या महिन्याच्या सुरुवातीला ज्युनियर राष्ट्रीय स्पर्धेत तिने कांस्य पदकही जिंकले होते. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.